सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. रक्तदान शिबिरात नऊशे त्र्याण्णव रक्तदात्यांनी केले रक्तदान. बातमी येत आहे हवेली प्रतिनिधी अमोल महाडिक यांच्याकडून. उरुळी कांचनमध्ये दिनांक पाच जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी ड्रीम्स युवा सोशल फाउंडेशन संचलित उरुळी कांचन ग्रामस्वच्छता अभियान ग्रुपच्या दहाव्या वर्धापन दिनानिमित्त रक्तदान शिबिराचे बी जी शिर्के प्राथमिक शाळा उरुळी कांचन या ठिकाणी आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रम प्रसंगी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे प्राध्यापक कुलगुरू डॉक्टर पराग काळकर, श्रीमती अमृता क्षीरसागर, सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक श्रीमती रेश्मा शेख, सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक, प्रादेशिक परिवहन कार्यालय पुणे हे प्रमुख पाहुणे म्हणून, तर प्राध्यापक के डी कांचन, उपाध्यक्ष महात्मा गांधी सर्वोदय संघ उरुळी कांचन हे या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून उपस्थित होते. या रक्तदान शिबिरास नऊशे त्र्याण्णव रक्तदात्यांनी उच्चांकी प्रतिसाद दिला. यामुळे परिसरात रक्तदानाविषयी एक नवीन जनजागृती झाली आहे. याच कार्यक्रमाचे औचित्य साधून रस्ता सुरक्षा सप्ताहाच्या निमित्ताने मान्यवरांच्या हस्ते सर्व सहभागी आणि स्वयंसेवकांनी मोफत हेल्मेट वाटप करण्यात आले. त्याचबरोबर पर्यावरणपूरक उपक्रमांची माहिती असलेल्या ड्रीम्स दिनदर्शिकेचे प्रकाशन देखील करण्यात आले. यावेळी संदीप गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली ओम राजू नवले यांनी काढलेल्या रांगोळीचे विशेष कौतुक केले जात होते. उद्घाटन प्रसंगी बोलताना देशातील समस्यांवरती उपाययोजना करण्यासाठी युवकांनी जागृती आणि सहभाग हा अत्यंत महत्त्वाचा आहे. ड्रीम्स युवा सोशल फाउंडेशन राबवित असलेला सर्व उपक्रम आणि त्यामध्ये असलेल्या युवकांचा सहभाग उल्लेखनीय आहे, असे प्रतिपादन कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे डॉक्टर पराग काळकर सरांनी केले. या शिबिराला सरपंच अमित कांचन, देविदास भन्साळी, महादेव कांचन, सुरेखा भन्साळी, सुनील कांचन, सुनील तांबे, संभाजी कांचन, बजरंग म्हस्के, जयप्रकाश बेंद्रे, विजय टिळेकर, डॉक्टर शिवाजी बोराडे, अशोक मोरे, राजाराम कांचन, राजेंद्र टिळेकर, संतोष हरिभाऊ कांचन, सुनील जगताप, सुनील गोते, सुभाष टिळेकर, संतोष आबासाहेब कांचन, अलंकार कांचन, शांताराम चौधरी, सोमनाथ शेलार तसेच उरुळी कांचन नगरीमधील सामाजिक, शैक्षणिक आणि राजकीय क्षेत्रातील सर्वच मान्यवर उपस्थित होते. ससून रक्तपेढी आणि तर्पण रक्तपेढी यांच्यामार्फत रक्तसंकलन करण्यात आले. आजच्या या रक्तदान शिबिरामध्ये एकूण नऊशे त्र्याण्णव रक्तदात्यांनी रक्तदान केले. त्यापैकी सोळा महिला तर नऊशे सत्याहत्तर पुरुष रक्तदात्यांचा समावेश होता. फाउंडेशनच्या वतीने सर्व रक्तदात्यांना प्रमाणपत्र, नूतन वर्षाची ड्रीम्स दिनदर्शिका आणि भेटवस्तू देण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ऋषिकेश भालेराव यांनी केले, तर प्रास्ताविक धनाजी ढावारे आणि अरविंद चांदगुडे यांनी आभार प्रदर्शन केले. या सामाजिक चळवळीत पत्रकार सुद्धा सहभागी झाले. पत्रकारांनी रक्तदान करून समाजापुढे एक आदर्श निर्माण केला आणि इतरांना पण रक्तदान करण्याचे आवाहन केले.